आत्ता आपल्यासोबत एक माजी विद्यार्थी आहे, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. अ, आपली ओळख सांगावी.
अ, माझं नाव प्रवीण शांतराम माने. मी सध्या लिपिक म्हणून तळेगाव दाभाडे नगर परिषदमध्ये काम करत आहे.
बरं. बरं.
हे आमची ब्याण्णवची बॅच, म्हणजे सातवी आम्ही पास झालो ब्याण्णव साली, पण आम्ही पहिलेपासून त्या शाळेत शिकलेलो आहे आणि तेच आमचे वर्ग शिक्षक किंवा इंग्लिश प्रत्येक विषयाचे शिक्षक आमच्यात आत- उपस्थित आहे. खूप आनंद वाटतो आहे, कारण की त्यांनी दिलेले संस्कार, त्यांची आत्मीयता, त्यांची जबाबदारी त्यांनी व्यवस्थितपणे प्रा पार पाडली आणि ती अजून आठ आठवण आम्हाला आहे. म्हणून आम्ही आज आत्ता जे जगत असताना जे काही आम्ही सामाजिक कार्य करतो, भले आम्ही सरकारी कामात काम करत असेल, पण जे काही करतो त्यांचे संस्कार हे म्हणून मी व्यवस्थितपणे पार पाडतो. मी त्यांचं खूप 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 धन्यवाद मानतो मी या दृष्टीने की त्यांची आम्ही आमच्या पालकांप्रमाणे त्यांनी आमची काळजी घेतली. आणि
एखादी काय आठवण सांगाल का आपण शाळेची, शिक्षकांची?
गोड आठवणी खूप आहे, कारण की मी आदर्श विद्यार्थी असताना कोणाचा मार्क जास्त खाल्ला नाही, एक दोन जणच खाल्ला आहे. कटू आठवण अशी सांगतो, येणं जे आत्ता जे आहेत शिक्षक, जे आत्ता मराठी शाळेमध्ये पालकां पाल्यांना शिकवत आहेत, त्यांच्यासाठी सांगतो की मी चित्रकलेत खूप पहिलेपासून खूप छान चांगला होतो. सातवी म्हणजे ब्याण्णवचंच वर्ष होतं आहे, भुजबळ हॉलमध्ये सर्व शाळांची चित्रकलेची स्पर्धा होती. त्यावेळेस खूप एक शिवाजी महाराजांचं आ- रायरेश्वरावर ज्यावेळेस त्यांनी अ, शिवपिंडवर हे केलं, शपथ घेतली, त्याचं एक चित्र काढलं होतं. ते शिक्षक इथं उपस्थित नाही, एक नंबर शाळेचे शिक्षक होते, पण त्यांनी ते चित्र पाहून माझी स्तुती केली. पण ज्यावेळेस नंबर पाहिला तर माझा नंबर नव्हता त्यावेळेस. तर असं कोणाशी वागू नये, जेणेकरून त्याच्या आयुष्यावर तो परिणाम घडतो, तो मुलगा नाराज होतो आणि पुढं त्या वि- विषयात किंवा काही करू शकत नाही. अशी पार्सलिटी कुठल्या शिक्षकाने कुठल्या शाळेमध्ये मराठी इंग्लिश कुठंच करू नये, एवढी एक विनंती करतो फक्त. आणि या सर्व शिक्षणांना मानवंदना देतो, त्यांच्यामुळे आम्ही आज चांगल्या प्रकारे समाजात उभे आहेत आणि सगळेजण आम्हाला चांगल्या प्रकारे ओळखतात.
धन्यवाद.
धन्यवाद.